नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. येत्या गुरुवारी 25 तारखेला gurupushyamrut yog येत आहे आणि त्याचबरोबर शाकंभरी पौर्णिमा देखील येत आहे. यामुळे हा दिवस एक खास विशेष महत्त्वाचा समजला जाणार आहे. शाकंभरी पौर्णिमा आहे, त्याचबरोबर गुरुपुष्पामृत योग देखील आहे. या दिवशी वर्षातील हा पहिला दुर्मिळ योग हा एकत्र तयार होत आहे. या दिवशी आपल्याला पूजा कशी करायची, याचप्रमाणे या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्या कोणत्या सेवा करायच्या आणि या दिवशी आपण काय करू नये, या सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये आपण शाकंभरी पौर्णिमा आणि त्याचा मुहूर्त, पौर्णिमा कधी लागते, कधी संपते, त्याचप्रमाणे gurupushyamrut yog याचा मुहूर्त आपण बघणार आहोत. आपण कोणत्या वेळेमध्ये वस्तू खरेदी करू शकतो हे देखील या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शाकंभरी पौर्णिमा देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद मिळविण्यासाठी शुभ मानली जाते. कारण पौर्णिमेच्या रात्री आणि शुक्रवारी संपत्ती वाढीसाठी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. पौर्णिमेच्या दिवशी लोक आपले नशीब चमकवण्यासाठी अनेक उपाय करतात, परंतु या दिवशी अशा काही गोष्टी आहे की त्या करायला नको, या देखील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी केल्याने माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो, त्यामुळे नशीबही आपल्याला साथ देत नाही. पौष पौर्णिमा म्हणजेच शाकंभरी पौर्णिमा ही 24 जानेवारीला रात्री 9:49 सुरू होईल आणि पौष पौर्णिमा दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 जानेवारी 2024 रोजी रात्री 11:23 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार 25 तारखेला पौष पौर्णिमेचे व्रत हे केले जाणार आहे. बघा, शाकंभरी पौर्णिमेचे व्रत हे 25 तारखेला केले जाणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर का सत्यनारायणाची पूजा करायची असेल तर तुम्ही ह्या 25 तारखेला सायंकाळी प्रदोष काळामध्ये सत्यनारायण पूजा देखील घरोघरी करू शकतात. त्याचबरोबर 25 तारखेला guru pushya nakshatra येत आहे. आता बघा, हा दिवस आपल्याला या दिवशी तुम्हाला जर का काही गोष्टींची खरेदी करायची असेल तर तुम्ही कोणत्या वेळेत करू शकता. तर हा guru pushya nakshatra हे सकाळी 8:16 सुरू होणार आहे आणि ते 26 जानेवारी म्हणजेच दुसऱ्या दिवशी सकाळी 10:30 वाजेपर्यंत असणार आहे. बघा, 10:28 हे समाप्त होणार आहे. म्हणजेच 25 तारखेला गुरुवारी तुम्हाला संपूर्ण दिवस हा खरेदीसाठी, त्याचप्रमाणे तुम्हाला माता लक्ष्मीच्या सेवा करण्यासाठी हा संपूर्ण दिवस मिळणार आहे. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर तुम्हाला शुचिर्भूत होऊन घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचा आहे. याबरोबर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. तुमचा दरवाजा, तुमचा उंबरठा तुम्ही बघा पाण्यामध्ये थोडंसं गोमतीर आणि हळद टाकून या पाण्याने पुसून घेऊ शकतात. त्याचबरोबर घराच्या बाहेर तुम्हाला पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून या पाण्याने तुम्हाला सडा घालायचा आहे. बघा, गुरुवारी आपण माता लक्ष्मीची सेवा करत असतो. आपल्या पैशाबाबतच्या समस्या ह्या दूर होण्यासाठी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे गुरुपुष्पामृत योगाला देखील आपण माता लक्ष्मीची ही पूजा करत असतो. योगायोगाने हा दुर्मिळ योग एकाच दिवशी म्हणजेच एकत्र आलेला आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी जास्तीच्या या सेवा करायच्या आहे, माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे पौर्णिमा आणि गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे आवर्जून करायचं आहे. हळदीमुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे ही आकर्षित होते, खेचली जाते. त्याचप्रमाणे निगेटिव्ह ऊर्जा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा, रांगोळी काढा, घराच्या दोन्ही बाजूला दोन पंत्या लावा, पंत्यांखाली थोडंसं अक्षदा किंवा फुलांचं आसन द्या. तुम्हाला तुमच्या उंबरठ्याची हळदी कुंकू अक्षदा धूपदीप दाखवून पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला फुलांचं तोरण लावू शकतात, आंब्याच्या 11 पानांचं तोरण देखील लावू शकतात. यानंतर तुम्हाला तुमची कामं झाल्यावर तुम्हाला देवपूजा करायची आहे. आता या दिवशी पौर्णिमा आलेली आहे आणि बघा शाकंभरी पौर्णिमा आहे, तर या दिवशी गुरुवार देखील आहे. गुरुवारी आपण आपल्या घरातली जास्तीची साफसफाई करत नाही, परंतु या दिवशी पौर्णिमा आहे आणि guru pushya nakshatra असल्यामुळे तुम्ही तुमच्या देवघराची ही साफसफाई करू शकतात. तुमचं देवघर जर का तुम्हाला क्लीन करायचं असेल तर तुम्ही या दिवशी ते आवर्जून करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवपूजा देखील करायची आहे. देवपूजा करताना तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीची पूजा करायची आहे. बघा या दिवशी तुम्हाला काही देवतांची ही विशेष पूजा करायची आहे. तुमची कुलस्वामिनी जी पण असेल ती कुलस्वामिनी, त्याचप्रमाणे गणपती बाप्पा, माता लक्ष्मीची मूर्ती आणि अन्नपूर्णा देवी या सर्व देवांवर तुम्ही पाण्याने, पंचामृताने, गंगाजलाने अभिषेक घालायचा आहे. पंचामृत नसेल, गंगाजल नसेल तर तुम्ही तुमच्या साध्या पाण्याने देखील यांची अभिषेक घालून पूजा करू शकतात. पौर्णिमा असल्यामुळे तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीची या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे गुरुवारी माता लक्ष्मीची आपण पूजा करतो, त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवीची देखील पूजा करत असतो. धनधान्याची देवी म्हणून अन्नपूर्णा देवीला ओळखली जाते. या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला देखील आपल्याला पाण्याने अभिषेक घालायचा आहे. तुम्ही एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यात थोडंसं कुंकू मिक्स करून त्या पाण्याने देखील अन्नपूर्णा देवीला अभिषेक घालू शकतात. त्यानंतर अन्नपूर्णा देवीला तुम्ही तांदळाने अर्चन करू शकतात. बघा तांदळाने अर्चन करू शकतात. आता हे अर्चन कसं करायचं याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच येईल, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या घरातील देवांची पूजा करायची आहे. आता गुरुवार असल्यामुळे महिलांनी या दिवशी केस हे चुकूनही धुवायचे नाही. बघा तुम्ही आदल्या दिवशी केस तुमचे धुवू शकतात. आपण गुरुवारी केस धुवत नाही. जर का गुरुवारी केस धुतले तर आपला गुरुग्रह हा कमजोर होतो असं म्हणतात. आपल्याला गुरुचं पाठबळ मिळत नाही. यासाठी आपण गुरुवारी केस हे चुकूनही धुवायचे नाही. बघा केस तुम्ही आदल्या दिवशी धुवू शकतात.
आता या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे, पौष पौर्णिमा आलेली, सर्वात मोठी पौर्णिमा आहे आणि वर्षातली पहिली पौर्णिमा आहे ही. त्याचप्रमाणे guru pushya nakshatra देखील आहे. या कारणास्तव तुम्ही तुमच्या घरातील फरची थोडंसं पाण्यात गोमतीर, जाड मीठ आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून तुम्ही पुसून घेऊ शकतात. आता काही कारणास्तव जर का एखाद्या महिलेला या दिवशी डोकं धुवायचं असेल तर तिने आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून या पाण्याने डोकं धुवायचं आहे किंवा आवळ्याचा रस टाकून जरी या पाण्याने डोकं धुतलं तरी चालणार आहे. बघा, आपल्याला पूजा या पद्धतीने करायची आहे. आपल्या घरातील सर्व देवांना हळदी, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फुलं आपल्याला अर्पण करायची आहे. छानपैकी पूजा करून आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहे. शास्त्रानुसार जे घर स्वच्छ असते त्या घरात देवी लक्ष्मी वास करते. परंतु आपल्याला या दिवशी सूर्यास्तानंतर साफसफाई करायची नसते. त्या दिवशीच नाही तर रोजच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये झाडू मारायचं नाहीये. जर का तुम्ही सायंकाळी तिन्ही सांजच्या टायमाला घरामध्ये झाडू मारत असाल तर बघा, यामुळे माता लक्ष्मीचा कोप होऊ शकतो. आपण झाडूला देखील माता लक्ष्मीचे प्रतीक मानत असतो. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते. या दिवशी शाकंभरी पौर्णिमा देखील आहे. आता ज्यांची देवी, ज्यांची कुलस्वामिनी शाकंभरी देवी आहे, बघा त्यांचं नवरात्र उत्सव हा सुरू झालेला आहे आणि यांचा हा नवरात्र उत्सव शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी समाप्त होत आहे. आता ह्या देवीला शाकंभरी देवी का म्हणतात किंवा हे नाव कसं पडलं, आपण याची छोटीशी कथा पाहू. शाकंभरी देवी ही भाजीची देवी असल्याचे म्हटले जाते. देवी शाकंभरी हे माता पार्वतीचे रूप आहे. तिला अनेक नावे आहेत. माता शाकंभरीला देवी वनशंकरी आणि शताक्षी असेही म्हणतात. देवी भागवत महापुराणात शाकंभरी मातेचे वर्णन देवी दुर्गेचे रूप असे केले आहे. पुराणानुसार देवी पार्वतीने प्रभू शंकराला मिळविण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. देवीने अन्न आणि पाणी सोडून दिले होते आणि जगण्यासाठी फक्त पालेभाज्यांचे सेवन केले, म्हणूनच तिला शाकंभरी असे नाव पडले. दुसऱ्या आख्यायिकेनुसार जेव्हा पृथ्वीवर 100 वर्षे पाऊस पडला नाही तेव्हा मानवांचे दुःख पाहून ऋषींनी मातेची प्रार्थना केली. मग या प्रार्थनेमुळे शाकंभरीच्या रूपेने मातेने आपल्या शरीरातून जन्माला आलेल्या वनौषधीमधूनच विश्वाचे पालन पोषण केले. म्हणजेच तिने तिच्या शरीरातनं संपूर्ण पृथ्वीला पुरल इतक्या भाज्यांचं निर्माण केलं, निर्मिती केली आणि सर्वांची भूक ही भागवली. अशा प्रकारे देवीने विश्वाचा नाश होण्यापासून वाचवले. त्यामुळे शाकंभरी जयंतीच्या दिवशी फळे, फुले आणि हिरव्या भाज्या हे दान करण्याला महत्त्व आहे. त्याचप्रमाणे या दिवशी या फळभाज्यांची पूजा केली जाते. ह्या देवीला ह्या 64 पालेभाज्यांचा हा नैवेद्य दाखविला जातो. त्याचप्रमाणे या भाज्यांची कोशिंबीर बनवून त्याचा देखील नैवेद्य दाखविला जातो. आता ज्यांची शाकंभरी देवी आहे त्यांनी या दिवशी त्यांच्या देवीला या भाज्यांचा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे आपली जरी ती कुलस्वामिनी नसली, आपली जरी तुळजाभवानी आई ही कुलस्वामिनी असली तरी देखील आपण या दिवशी ह्या 64 भाज्यांचा नैवेद्य बनवून आपण आपल्या कुलस्वामिनीला, आपल्या देवघरामध्ये असलेल्या देवींना नैवेद्य आपण हा दाखवू शकतो. कारण बघा, माता लक्ष्मी हे पार्वतीचंच रूप आहे. त्याचप्रमाणे अन्नपूर्णा देवी हे देखील पार्वतीचंच रूप आहे आणि शाकंभरी देवी हे देखील पार्वतीचंच रूप होतं. त्यामुळं या दिवशी आपण 64 भाज्यांचा नैवेद्य किंवा फळभाज्या आपल्या देवघरासमोर तुम्ही थोड्याशा मांडून याचा नैवेद्य तुम्ही या देवीला दाखवू शकता. पौष पौर्णिमेला गंगेत स्नान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. पौष महिन्याची पौर्णिमा मोक्ष प्राप्ती देते असं पुराणात याचा उल्लेख आहे. त्यामुळे या दिवशी आपण पूजा पाठ, गंगा स्नान या गोष्टींना विशेष महत्त्व द्यायचं आहे. आता आपल्याला पवित्र नदीत स्नान करणं शक्य नसेल तर या दिवशी आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमतीर किंवा गंगाजल टाकून ह्या पाण्याने देखील अंघोळ करू शकतो. या दिवशी गुरुवार असल्यामुळे चिमूटभर हळद देखील तुम्ही पाण्यामध्ये टाकायची आहे आणि याने तुम्ही अंघोळ करायची आहे. पौष पौर्णिमेला गंगा स्नान केल्यामुळे शुभ फळ मिळते. देवी लक्ष्मीची वर्षभर आपल्यावर कृपा राहते. याचप्रमाणे या दिवशी दान धर्माला देखील महत्त्व आहे. गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे तुम्हाला शक्य होईल त्या प्रमाणात तुम्ही गरजूंना दान धर्म हे करू शकतात. याचबरोबर गुरुपुष्यामृत नक्षत्र असल्यामुळे आपल्याला जर का काही गोष्टींची खरेदी करायची असेल तर तुम्ही सकाळपासनं संपूर्ण दिवसभरात केव्हाही या वस्तूंची खरेदी करू शकतात. गुरुपुष्यामृत योगावर खास करून सोने, चांदी या वस्तूंची खरेदी केली जाते. असं म्हणतात या दिवशी जर का या वस्तू खरेदी केल्या तर ह्या गोष्टी आपल्याला कधीही मोडण्याची वेळ येत नाही. आता आपल्याला जर का एवढ्या मौल्यवान वस्तूंची खरेदी करणं शक्य नसेल तर आपण कोणत्या वस्तू खरेदी करू शकतो? तर बघा, तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये आवश्यक असलेल्या वस्तूंची, मूर्तींची तुम्ही या दिवशी खरेदी करू शकतात. जसं तुम्हाला श्रीयंत्राची खरेदी करायची असेल तर तुम्ही ते खरेदी करू शकता. शंखाची खरेदी करू शकतात, अन्नपूर्णा देवीची खरेदी करू शकतात. याचबरोबर तुम्हाला जर का ध्यान, मंत्र साधना करण्यासाठी मंत्रमाळ जप पाहिजे असेल तर त्याची खरेदी करू शकतात. याचबरोबर तुम्ही नित्यसेवेचं पुस्तक, तुम्हाला जर का एखाद्या गुरुची एखादी नित्यसेवा करायची असेल तर त्या स्तोत्राचं पुस्तक, मंत्राचं पुस्तक तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करू शकतात. अगदी शक्य झालं नाही तर माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असणारी 5 ते 10 रुपयाची वस्तू, ती म्हणजे हळद, ती तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करून आणा आणि त्याची पूजा तुमच्या घरात तुम्ही देवघरात करा.
बघा, अगदी सोपी, साधी, अतिशय प्रभावी अशी ही वस्तू, माता लक्ष्मीला आवडणारी, अतिशय प्रिय असणारी हळद तुम्ही या दिवशी खरेदी करून आणा आणि त्याची पूजा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला या दिवशी पूजाही करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या दिवशी सायंकाळी किंवा दिवसभरात शक्य होईल तेवढी तुमच्या कुलस्वामिनीची पूजा करा, नामस्मरण करा. तुम्ही इष्टदेवतेची आराधना करू शकतात, तुम्ही तुमच्या गुरूंचं नामस्मरण करू शकतात, गुरूंची प्रार्थना करू शकतात, त्यांच्या नामाची मंत्रमाळ जप तुम्ही करू शकतात. याचप्रमाणे या दिवशी अत्यंत प्रभावी अशी सेवा, 12 फुलवातींची सेवा कशी करायची त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती सेवा तुम्ही पाहू शकतात. आणि ह्या गुरुपुष्पामृत योगापासून, gurupushyamrut योगापासून ही सेवा तुम्ही आवर्जून चालू करू शकतात. अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. बघा, ज्यांना पण फायनान्शियल प्रॉब्लेम असेल, पैशाचे प्रॉब्लेम असेल, धनप्राप्तीसाठी ही सेवा तुम्ही ह्या गुरुपुष्यामृत नक्षत्रापासून चालू करा. बघा, आपल्याला ही 24 दिवसांची सेवा आहे, ती कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो तुम्ही पहा आणि ती सेवा तुम्ही चालू करा. बघा, खूप प्रभावी अशी ही सेवा आहे आणि या दिवशी पौर्णिमा आलेली असल्यामुळे या सेवेचं आपल्याला 100% हे फळ मिळणार आहे, अशी ही प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा कशी करायची ते तुम्ही पाहू शकता आणि ती सेवा या दिवसापासून तुम्ही आवर्जून चालू करा. त्याचप्रमाणे ती सेवा कशी करायची, यात तुम्हाला कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचे आहे याची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. तर या पद्धतीने हा दिवस आपल्याला हा घालवायचा आहे किंवा या सेवा आपल्याला या दिवशी ह्या करायच्या आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. याचबरोबर या दिवशी तुम्ही सत्यनारायण पूजा देखील करू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.